माझं एक गाणं आहे, दांडा दांडा मारती आई मला दांडा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दांडा दांडा मारती आई मला दांडा एक गाणं. दांडा दांडा मारती आई मला दांडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा, गंडा गंडा बांधती कसून मला गंडा, गंडा गंडा बांधती कसून मला गंडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा. बसे मी लपून पण शोधिती मला पटकून, बसे मी लपून पण शोधिती मला पटकून, कोड्या काडी माझ्या पाठीची धिरडे काडी, भोंगा भोंगा काढी मी मोठ्याने भोंगा, भोंगा भोंगा काढी मी मोठ्याने भोंगा, दांडा दांडा मारती आई मला दांडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा. चतुर फार शहाणी अपार, चतुर फार शहाणी अपार, भडकतोय तिचा पोटदागनी फार. सप सप मारी दांडा, दांडा दांडा उसाचा दांडा, दांडा दांडा उसाचा दांडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा. अभ्यासच अभ्यास किती करावा अभ्यास, अभ्यासच अभ्यास किती करावा अभ्यास, बोटे लाल होई कमर मोडून जाई, घरी दारी अभ्यासच अभ्यास. मास्तर फिरवी दांडा, आई गोल गोल फिरवी दांडा, मास्तर फिरवी दांडा, आई गोल गोल फिरवी दांडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा. खेळ नाही सवंगडी नाही मोबाईल नाही TV नाही, खेळ नाही सवंगडी नाही मोबाईल नाही TV नाही, मी थकून जाई सुकून रुंगून जाई. खेळ नाही सवंगडी नाही मोबाईल नाही TV नाही, मी थकून जाई सुकून रुंगून जाई, पण पर्वा माझी कुणाला नाही. सांगा सांगा देवा तुम्ही सांगा, सांगा सांगा देवा तुम्ही सांगा, त्यांना थोडं समजून सांगा, त्यांना थोडं समजून सांगा. दांडा दांडा मारती आई मला दांडा, दांडा दांडा मारती आई मला दांडा. पुस्तक धरू वाटेना पेन उचलू वाटेना, पुस्तक धरू वाटेना पेन उचलू वाटेना, आनंद गेला पळून मौज गेली पळून, आनंद गेला पळून मौज गेली पळून, लागल्यात मागे कटकट कटकटीच्या रांगा, लागल्यात मागे कटकट कटकटीच्या रांगा, दांडा दांडा आई मारती मला दांडा, दांडा दांडा आई मारती मला दांडा, गंडा गंडा बांधती कसून मला गंडा, गंडा गंडा बांधती कसून मला गंडा, दांडा दांडा आई मारती मला दांडा, दांडा दांडा आई मारती मला दांडा, दांडा दांडा आई मारती मला दांडा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.